नमस्कार, मी मेघना, मेघनाज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी इथं उन्हाळ्यातील एक पदार्थ बनवून दाखवणार आहे. तर खूप सोपी पद्धत आणि झटपट होणारं आणि छान असं कुरकुरीत आणि खुसखुशीत होणार हे आज आपण इथं पोह्यांचे पापड बनवणार आहोत. तर पा पोह्यांचे आपण पळी पापड आज बनवणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. त्यासाठी इथं पोहे घ्यायचे आहेत. तर तुम्ही पोहे आहेत तो कोणतंही घेऊ शकता, पातळ किंवा जाड. शक्यतो आपण जे कांदा पोहे करतो ते पोहेसुद्धा तुम्ही इथं घेऊ शकता. आणि तुम्हाला जेवढ्या प्रमाणात इथं करायचं आहे तेवढं तुम्ही इथं घेऊ शकता. तर आता मी तुम्हाला एक वाटीचं प्रमाण इथं दाखवत आहे. तर एक मोठ्या वाटीनं मी इथं एक वाटी आहे तो इथं पोहे घेतलेले आहेत. छान असं निवडून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर हे जे आपण पोहे धुतल्यावर पाणी आहे तो पोहे धुवून एक दोन ते तीन पाण्यानी इथं आपल्याला पोहे आहे तो धुवून घ्यायचा आणि त्यातलं सगळं पाणी आहे तो काढून घ्यायचा आहे. तर पहिलं तुम्ही कोरडं असताना पोहे हे तुम्ही मिक्सरला लावून पावडर करून घेऊ शकता किंवा असं पाणी घालून धुवूनसुद्धा किंवा भिजवूनसुद्धा पोह्यांचा आहे तो असं पीठ आहे तो बनवून घेऊ शकता. तर एक मिक्सरच्या भांडीमध्ये पोहे धुवून घेतल्यावर ते सगळे पोहे मी घालून घेतलेला आहे. त्यानंतर एक वाटी आपले इथं पोहे होते, तर त्यासाठी मी इथं साधारण दीड वाटी एवढं पाणी इथं घालून घेतलेलं आहे. ह्याला आपल्याला इथं मिक्सरला लावून बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता छान असं पोहे इथं बारीक होऊन आलेला आहे आणि त्याला एका मोठ्या भांडीमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर हे मिक्सरच्या भांडीला जे अजून पोहे लागले ते सगळं हे थोडंसं पाणी घालून काढून घ्यायचं आहे. तर साधारण एक अर्धी वाटी मी पोहे पाणी आहे तो मिक्सरच्या भांडीमध्ये घालून ह्या मोठ्या भांड्यामध्ये घालून घेतलेला आहे. त्यानंतर इथं पातेलं किंवा कोणतंही एक भांडं घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये साधारण एक दोन वाटी मी इथं पाणी घेतलेलं आहे. तर पाणी आहे तो तुम्ही थोडंसं कमी जास्त घेऊ शकता. आपण पहिलं इथं मिक्सरला लावून घेतना घेतला घेताना सुद्धा पाणी आहे तो इथं दीड ते दोन वाटी वापरलेला आहे, त्यासाठी कमी इथं पाणी आहे तो वापरायचा आहे. तर गॅस अजून मी इथं चालू केलेला नाही आहे. तर पहिलं दोन वाटी पाणी घालून घेतलं, त्यानंतर इथं चवीपुरतं मीठ याच्यामध्ये घालायचं आहे.
आणि जे आपण मिक्सरला लावून घेतलेलं पोह्यांचं आहे तो सगळं याच्यामध्ये घालायचा आहे. तर एकदा छान असं मिक्स करायचं किंवा पाणी गरम झाल्यावर घातलात की जरासं असं गाठी वगैरे त्याचे बनायला सुरुवात होतात, म्हणून गॅस बंद असतानाच हे आपल्याला असं पहिलं सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, मगच आपल्याला इथं गॅस आहे तो चालू करायचा आहे. तर आता मी सगळं मिक्स केल्या गॅस चालू केलेला आहे. तर गॅस इथं थोडंसं मोठं ठेवणार आहे. तर इथं पूर्ण असं हे गरम झालेलं आहे आणि ह्याला उकळीसुद्धा आलेली आहे आणि ह्याला सतत आपल्याला असंच हलवत राहायचं आहे. एकदा का उकळी आली की आपण इथं गॅस मध्यम ते बारीकच ठेवायचं आहे आणि सतत ह्याला हलवत राहायचं आहे, अजिबात सोडायचं नाहीये. तर ह्याला आपल्याला बारीक गॅसवर ठेवून खूप वेळ लागणार आहे. तर साधारण एक अर्धा तास तरी आपल्याला हे लागणार आहे पूर्णपणे हे पीठ आहे तो शिजायला. तर तुम्ही इथं बघू शकता हे आपलं इथं थोडं थोडंसं करून असं इथं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हे इतकंच आपल्याला हे पोह्यांचं पळी पापड बनवण्यासाठी हे पीठ आपल्याला तेवढं घट्टही नाही आणि तेवढं पातळही नाही असं इथं पडत आहे, तुम्ही बघू शकता. तर आता इथंच आपल्याला इथं गॅस बंद करायचा आहे आणि लगेच ह्याच्यामध्ये पांढरे तीळ घालून घेणार आहे मी. घालायचं असेल तर तुम्ही इथं घालू शकता किंवा नाही घातलात तरीही चालेल, पण पांढरे तीळ घातल्यामुळे हे पोहे आहेत, पोह्यांचे पापड, पोह्यांचं पळी पापड आहे तो खूप छान असं लागणार आहे. तर पांढरे तीळ घालून मी इथं एक मिक्स करून घेत आहे आणि त्यानंतर आता इथं आपण गॅस आहे तो बंद करून घेऊयात. आणि हे गरम असतानाच आपल्याला हे घालून घ्यायचं आहे पापड. तर तुम्ही एका कापडावरती तुम्ही घालू शकता किंवा असं प्लॅस्टिकच्या पिशवीवर सुद्धा हे घालून घेऊ शकता. तर कापडावरती घालताना कापड आहे तो पहिलं ओलसर असं करून घ्यायचं आणि त्यानंतर असं घालून घ्यायचं आहे. तर मी इथं हे पळी पापड आहे तो घालून घेत आहे. तर एका चमच्यात असं घ्यायचं आणि थोडंसं असं घालून ह्याला हलक्या हाताने असं वर आहे तो असं पसरवून घ्यायचा आहे. गोल आपल्या इथं पळी पापड बनवून तयार होतील. हे तुम्हाला इथं जाडसर दिसत असतील पण वाळून निघाल्यावर हे खूप असं पातळ दिसणार आहेत आणि खूप असं मी इथं मोठे सुद्धा केले नाही आणि खूप असं बारके पण नाही, मध्यम आकाराचे मी इथं पापड आहेत तो तयार केलेला आहे. तर सगळं माझं घालून झालेलं आहे. तर ह्याला वाळायला थोडंसं उशीर लागतं, साधारण एक दोन ते तीन दिवस आपल्याला इथं लागणार आहेत. एकदा की छान वाळले की आपल्याला हे वर्षभर असं खाता येईल. तर मी इथं तुम्हाला आता वाळून झाल्यावर दाखवत आहे. आतमध्ये पांढरे तीळ घातल्यामुळे हे आपले खूप छान असं पोह्यांचे पापड दिसत आहेत आणि खायला तर खूपच छान लागणार आहेत.
तर सगळे असं खूप पातळ असं दिसत आहेत. तर हे पूर्णपणे वाळून झाल्यावर मी तुम्हाला इथं तळून दाखवत आहे. त्यासाठी तेल इथं गरम होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे. तेल पहिलं एकदम छान कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर मध्यम तर बारीक करायचं. एक पापड आहे तो असं तळण्यासाठी घालायचा आहे. तुम्ही बघू शकता तिप्पट चौपट असं आपल्या इथं छान असं कुरकुरीत आणि खुसखुशीत हे पोह्यांचे पापड इथं बनवून तयार झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीनं पोह्यांचे पळी पापड नक्की बनवून पहा, खूप छान होतात, झटपट होणार आहे. हवं तेव्हा हे खाता पण येईल.